SARKAR EXPRESS मध्ये आपलं स्वागत आहे. जुलै महिना स- संपत आला तरी बीडला काही प्रमाणात पाणी पुरवठा करणारं अ, धरण बिंदुसरा डॅम हे अजून कोरडाच आहे. यामध्ये जे अ, उन्हाळ्यात जे जेवढ्या प्रमाणात पाणी होता तेवढंच पाणी आजही उपलब्ध आहे. अशी अपेक्षा होती की जु जून जुलैमध्ये जर चांगला पाऊस पडला तर बिंदुसरेचा हा तळा, हा डॅम अ, चांगल्या प्रकारे या अ, प्रमाणात या डॅममध्ये पाणी येईल. परंतु या धरणामध्ये आतापर्यंत पाण्याची पातळी वाढलेली नाही. जे जे पाणी अ, उन्हाळ्यात किंवा एप्रिल मे महिन्यात त्याच्यामध्ये उपलब्ध होता ते तोच पाणी तेवढंच पाणी आज येथे उपलब्ध आहे. अ, हे पाणी या धरणात पाणी वाढणे आवश्यक आहे, कारण माजलगाव बॅकवॉटरसोबत बीड शहराला काही प्रमाणात बिंदुसरा धरणातून सुद्धा पाणी पुरवठा केला जातो. आणि दुसरं म्हणजे खाली जे अ, जमीन आहे, अ, जे ज्याच्यामध्ये अ, शेती होते ज्या जमिनीमध्ये, त्याला भिजविण्यासाठी, त्याच्यामध्ये शेती करण्यासाठी या धरणामध्ये पाणी अ, ची आवक होणे, मोठ्या प्रमाणावर आवक होणे आवश्यक आहे. अ, याच्यावरती मांजरसुंबा घाटवर पाटोदा तालुक्यात अ, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा या धरणात अ, पाणी मोठ्या प्रमाणावर अ, जमा होतो. परंतु आतापर्यंत पाटोदा तालुक्यात किंवा मांजरसुंबा या बालाघाट परिसरात अ, पाऊस झालेला नाही. त्यामुळे आतासुद्धा अ, या तळ्यात, या धरणात पाणी खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळते. सरकार एक्सप्रेससाठी डॉक्टर सिराज खान आरजूसोबत तौसिक अलमास, बीड.